नमस्कार सर्वांना, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे, माझ्या मैत्रिणींचे आणि ताईंचे खूप खूप स्वागत आहे. तर ना लग्न समारंभासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी 2 मिनिटांमध्ये केसांचा अंबाडा कसा घालायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात आधी केसांचा सर्व गुंता काढून घ्यायचा आहे, केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ना एक काळ्या कलरचा रबर बँड इथं घ्यायचा आहे आणि त्याने आपण हे केस अगदी मधोमध बांधून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना केसांमध्ये अंबाडा घालण्यासाठी किंवा लावण्यासाठी जो काही मोठा किंवा बारीक स्वरूपाचा Donut किंवा बन तुम्हाला लावायचा असेल तो बन तुम्ही इथे लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना हा बन निघू नये यासाठी आपण यू पिनांचा वापर करायचा आहे. इथं यू पिना अगदी व्यवस्थित ह्या बनला लावून घ्यायचा आहे, यामुळे हा बन अगदी व्यवस्थित एका ठिकाणी राहील. त्यानंतर जे केस आहेत ना ते केसाचे 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ना व्यवस्थित असे हे केस विंचरून घ्यायचे आहेत. 2 भाग केल्यानंतर एक भाग म्हणजे वरच्या बाजूला टाकून घ्यायचा आहे आणि एक भाग खालच्या बाजूने असा टाकून घेतला की त्यानंतर अगदी गोलाकार देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित असे हे केस विंचरून घ्यायचे आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित असे हे केस गोलाकारमध्ये विंचरून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ना पुन्हा एकदा आपल्याला इथं काळ्या कलरचा एक रबर बँड लावून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही. आणि ह्या वेळेस ना मान थोडीशी खाली करायची आहे म्हणजे अंबाडा अगदी व्यवस्थित येतो. आता त्यानंतर काय करायचं आहे की सर्व जे काही केस आहेत ना ते सर्व एका बाजूला म्हणजे एकाच ठिकाणी घ्यायचे आहेत, खालच्या बाजूने घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ना पुन्हा या केसांचे आपण 2 भाग करून घेणार आहोत. आता हे 2 भाग अगदी व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ना केसांना आपण इथं पिळा द्यायचा आहे, पण त्याआधी ना ह्या केसांना थोडंसं विंचरून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून अंबाडा अगदी व्यवस्थित आणि सुटसुटीत छान दिसेल. यासाठी केसांना बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिळा देऊन इकडून उजव्या बाजूने असा गोल राऊंड फिरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना इथं यू पिना लावून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर जे काही उरलेले केस होते ना त्यांना देखील असा पिळा देऊन डाव्या बाजूने फिरून गोलाकारमध्ये इथं यू पिना लावून घ्यायच्या आहेत. यू पिना लावताना थोड्याशा जास्त लावल्या तरीही चालतील, यामुळे अंबाडा अगदी व्यवस्थित आपला लावला जातो, व्यवस्थित हा सेट होतो. आणि त्यानंतर ना तुम्हाला जर ह्या अंबाड्याच्या भोवती जर गजरा लावायचा असेल तर तुम्ही इथं गजरासुद्धा लावून घेऊ शकता आणि गजरा लावल्यानंतर सुद्धा इथं सेफ्टी पिनांचा वापर करायचा नाहीये, तर इथं यू पिनांचाच वापर करायचा आहे. त्यामुळे आकर्षक हा अंबाडा दिसतो, खूप सुंदर असा लुक येतो. लग्नामध्ये तर आवर्जून तुम्ही असा अंबाडा करू शकता.
किंवा तुम्हाला आंबाड्याच्या भोवती किंवा साईडने जर गजरा न लावता फक्त एक गुलाबाचं फूल जर तुम्हाला मधोमध लावायचं असेल तर खूप सिंपल असे हे सुंदर असे हे गुलाबाचं फूल अगदी ह्या आंबाड्याच्या मधोमध तुम्ही लावून देऊ शकता. किती सुंदर असा हा अंबाडा इथं झालेला आहे, बघू शकता. तुम्हीही तुमच्या मैत्रिणीचा किंवा स्वतःच्या हाताने असा अंबाडा नक्कीच घालू शकता. आणि मोठा Donut किंवा मोठा जर बन तुम्ही केसांचा हा अंबाडा घालण्यासाठी वापरला तर अंबाडा देखील आकर्षक दिसतो, मोठा दिसतो. आणि कमी केस किंवा पातळ केस जर तुमचे असतील ना तर तुम्ही देखील असा हा मोठा बन लावून छान असा मोठा हा केसांचा अंबाडा नक्कीच बनवू शकता. लग्न समारंभासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी फक्त 2 मिनिटां किंवा फक्त 2 मिनिटांच्या आतमध्येच तुम्ही असा हा सुंदर असा आकर्षक दिसणारा, आकर्षक लुक देणारा हा अंबाडा घालू शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बहिणींना किंवा जवळच्या मैत्रिणींना तुमच्या हा व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.